रेडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Santosh Chavan, multiplier branch office Hingoli, अधिकृत विक्रेता आणि आज आहोत माझ्या गावामध्ये मौजा या गावामध्ये. तर मौजा गावचे प्रगतिशील शेतकरी डाकोरे मामा यांच्या आपण शेतामध्ये आहोत. त्यांनी मल्टीप्लायरचा प्रत्येक महिन्याला 1 किलो या प्रमाणात त्यांनी वापर केलेला आहे आणि आता आपण जाणून घेऊ मामाकडून की मामा, कशा कशा प्रकारे तुम्ही वापरलं आणि त्याचे काय परिणाम तुम्हाला मिळाले.
आता आपण काय ड्रिचिंग, पंपाची ड्रिचिंग चालू आहे आपली दोन महिन्याला.
महिन्याला महिन्याला 1 किलो.
हो, महिन्याला 1 किलो.
आतापर्यंत किती ड्रिचिंग झाले मामा?
दोन झाले आता.
2 ड्रिचिंग झाले. आता 2 ड्रिचिंग केल्यानंतर याच्यामध्ये काय काय बदल जाणवला आता आपल्याला?
याच्यात बदल आहे ना, पानामध्ये बदल पडला, फुटव्यामध्ये बदल पडला, कलरमध्ये साईज वाढली.
म्हणजे पानाची साईज वाढलेली आहे, त्याबरोबर आता नवीन फुटवे याला एक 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 चालू झालेले आहेत आणि त्याचप्रमाणे हे पोंगा जे निघतो याचा हा मोठा निघतोय, साईज मोठी.
आता जी आपले जे बुड जे आहे, हो हो, पोंगा पोंगा ठोकर निघाला, बुडाची साईज ठोकर झाली.
तर बाबा या महिन्यामध्ये आपण गेल्या वर्षी सुद्धा हळद केलेली होती, परंतु अशा प्रकारची हळद या शेतामध्ये आतापर्यंत बसलेली आहे.
हो हो. नाही नाही.
सगळ्या शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की अति अल्प खर्च आहे बाबा. महिन्याचा खर्च किती येतो याचा असा पेटीन घेतल्यावर?
पेटी इथं 750 रुपयाला पेटी महिन्याला.
750 रुपये महिन्याचा खर्च. एवढी स्वस्त ड्रिचिंग आतापर्यंत मिळाली का आपल्याला कुठं?
नाही.
आणि त्या 750 रुपयामध्ये एकदम असा चांगला झकास असा प्लॉट बनलेला आहे.
हो.
आपण पाहू शकतो सगळा प्लॉट सारखा आहे.
आपण एकदाच खत किती, एकदा एकदा खत टाकले फक्त, आतापर्यंत एकदा खत झाले फक्त.
खत पण कमीत कमी दिलेलं आहे, एकच डोस झालेला आहे.
एकच डोस झाला पहिला.
आणि जर आपण सगळा प्लॉट बघितला तर एकदम असा चांगला व्यवस्थित असा सजलेला हा प्लॉट आहे. व्यवस्थित फुटवे आहेत, पानाची जाडी व्यवस्थित आहे, पोंग्याची साईज पण व्यवस्थित निघत आहे आणि त्यामुळं यावर्षी उत्पन्नात भर पडेल असं वाटतंय मामा.
हो, भर पडणारच ना.
गेल्या वर्षी किती उत्पन्न झालं होतं आपल्याला हळदीचं?
गेल्या वर्षी काय एका एकरात 11 क्विंटल झाली गेल्या.
11 क्विंटल.
हा.
पण यावर्षी त्याच्या तिप्पट उत्पन्न सहज होऊ शकतं.
हो. हम्म.
25, 30, 35 पर्यंत उत्पादन वाढू शकते, कारण इतक्या कमी वेळामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपला प्लॉट तयार झालेला आहे.
हम्म. हो. हो.
चला, धन्यवाद.